आई, बाबा, माझ्या मैत्रिणी बाहेर गार्डन मध्ये जातात, मी पण त्यांच्यासोबत फिरायला जाऊ?
तू लहान आहेस अजून, काय फिरायची गरज नाही, गप्प घरी बस.
बाबा.
तू मुलगी आहेस, बाहेर फिरायला नको. मोठी झालीस की काय ते फिर.
पप्पा, आम्ही सर्व मैत्रिणी विचार करतोय की आज कॉलेज सुटल्यावर थोडा वेळ बाहेर फिरायला जायचं.
हे असं फिरण्यापेक्षा अभ्यासाकडे लक्ष दे जरा. कॉलेज सुटलं की लगेच घरी ये.
मम्मी, तू तरी काहीतरी बोल.
बरोबर बोलते पप्पा, फिरायला अजून पूर्ण आयुष्य आहे, कधी पण फिरू शकते.
मम्मी, आता मला जॉब लागलाय आणि पहिली सॅलरी पण झाली. मी विचार करते फ्रेंड सोबत मस्त ट्रिपला जाऊन येते.
काय फिरायचं आता? लग्न कर आणि मग नवऱ्यासोबत काय फिरायचं ते फिर.
अगं मम्मी, मी फक्त एका दिवसासाठीच जातीये.
बोलली ना नाही, नाही जायचं.
अहो, आजकाल आपण कुठे बाहेरच जात नाही आहोत. थोडे दिवस कुठेतरी फिरायला जाऊया का?
जरा सासू सासऱ्यांना पण विचारशील की नाही? लग्न झालंय तुझं आता, तुझ्या नवऱ्याचं ठीक आहे, पण तू एक बाई आहेस ना, जे काय फिरायचं होतं ते लग्नाआधीच फिरायचं ना.
बरेच दिवस झाले कुठे गेलीच नाहीये. थोडे दिवस ना कुठेतरी बाहेर जाऊन येते, म्हणजे थोडं बरं वाटेल.
वा, मूल झाल्याने बाहेर जायचा विचार करतेस? तुझ्या मुलाकडे कोण लक्ष देणार? बाईच्या जातीने घर आणि मूल एवढंच सांभाळायचं असतं.
अरे बाळा, तुम्ही फिरायला चाललात? मी एकटी घरी थांबून काय करू? मला पण तुमच्यासोबत घेऊन चला ना.
काय आई, तू कुठे येतेस आमच्यासोबत फिरायला? तुझं आता वय झालंय, तू घरीच बस.
अहो सासूबाई, जरा थोडी प्रायव्हसी आम्हाला पण द्या ना. काय तुमचं सगळीकडे असतं?
लहानपणापासून आजपर्यंत एकच विचार मनात येतो, जगभर फिरायचं स्वातंत्र्य फक्त पुरुषांनाच का? स्त्रियांनी फक्त जन्म घ्यायचा, बंधनात जगायचा आणि एक दिवस म्हातारपणात मरून जायचं. आज मी फक्त एक प्रश्न विचारते आणि तो प्रश्न फक्त माझा नाही, प्रत्येक स्त्रीचा आहे. हेच असतं का स्त्रीचं आयुष्य?